जयसिंगपूर येथील श्री दत्त सरकारी नोकर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा भ्रष्ट कारभार उघड, कारवाई मात्र शून्य. जयसिंगपूर येथील श्री दत्त सरकारी नोकर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील कथित भ्रष्टाचार आणि बेकायदेशीर कारभाराचा पर्दाफाश झाल्यानंतरही अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने सभासदांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते. जिल्हा निबंधक कार्यालयाकडून झालेल्या भूमिकेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. संस्थेचे माजी चेअरमॅन संजय वैद्य तसेच आपला हक्क संघटना यांनी सोसायटीमधील आर्थिक आणि प्रशासकीय गैरव्यवहाराबाबत सहाय्यक निबंधक शिरोळ यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेत सहाय्यक निबंधक अनिल बा नादरे यांनी प्राथमिक चौकशीसाठी सहाय्यक सहकारी अधिकारी व्ही.जी. खोत यांची नियुक्ती केली. तपास अधिकारी खोत यांनी सखोल चौकशी करून सादर केलेल्या अहवालात सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी घालून दिलेल्या अटी आणि शर्तींचा भंग करून बेकायदेशीर पद्धतीने कामकाज चालवल्याचे स्पष्ट केले. सोसायटीचा कारभार नियमबाह्य असल्याचे वस्तुनिष्ठ पुरावे तपासात समोर आल्याने हा अहवाल जिल्हा निबंधक कार्यालयाकडे पाठवण्यात आला. तपास अहवालावर आधारित सहाय्यक निबंधक नादरे यांनी सोसायटीवर प्रशासक नेमण्याचा ठोस प्रस्ताव जिल्हा निबंधक कोल्हापूर यांच्याकडे सादर केला. सभासदांना न्याय मिळेल अशी अपेक्षा यानंतर निर्माण झाली होती. मात्र जिल्हा निबंधकांनी हा प्रस्ताव तपासण्याऐवजी किंवा प्रत्यक्ष पडताळणी न करता एकतर्फी निर्णय घेत प्रशासक नेमणुकीस स्थगिती दिली. परिणामी संस्था चालकांना अप्रत्यक्ष पाठीशी घालण्यात आल्याचा आरोप होतो आहे. प्रामाणिक सभासदांवर अन्याय झाल्याचं सदस्यांचं म्हणणे आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.